नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. सकाळी उठल्यानंतर सगळ्याच आईंना हाच विचार असतो, रोज रोज डब्याला परत नाश्त्याला काय बरं बनवायचं आणि त्याचसोबत पौष्टिक पण बनवायचं असतं. आज मी तुमच्यासोबत भरपूर भाज्या घालून इन्स्टंट रवा आप्पेची रेसिपी शेअर करणार आहे. अशा वेळी रवा आप्पे हा उत्तम पर्याय आहे. वरून खुसखुशीत, आतून मऊ लुसलुशीत असे हे रवा आप्पे तयार होतात. त्याचसोबत हे पौष्टिक आप्पे बनवण्यासाठी लागणारे साहित्य देखील आपल्या घरात नेहमीच उपलब्ध असतात, त्यामुळे आपण हे आप्पे अवघ्या अर्धा तासात बनवून तयार करू शकतो. सकाळी घाईच्या वेळेत चटणी करायला जमलं नाही तर नुसतं टोमॅटो सॉसबरोबर देखील हे आप्पे खूप भारी लागतात. चला तर मग लगेच ह्या साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पौष्टिक आप्पे बनवण्यासाठी इथे मी बारीक आपला चिरोटी रवा असतो ना तो घेतलेला आहे. पण तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला बारीक करून देखील वापरू शकता. इथे मी अर्धा कप इतका रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा कप रव्यासाठी इथे मी थ्री फोर्थ कप इतकं दही घेतलेलं आहे. दही घातल्याने आपले आप्पे चवीला चांगले होतात, त्याचसोबत बाइंडिंग देखील चांगली येते आणि आपण इन्स्टंट रवा आप्पे करतोय त्याच्यासाठी दही आवर्जून घाला, म्हणजे दही घातल्याने आपलं पीठ थोडंसं फर्मेंट देखील होतं. आता आपण गरजेनुसार पाणी घालून चांगलं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पण जर तुमच्याकडे दही नसेल किंवा दही वापरायचं नसेल तर तुम्ही याच्याऐवजी ताक देखील वापरू शकता. आता बघा या पद्धतीचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता तयार झालेलं पीठ आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आपण दही घातल्यामुळे आपला रवा छान भिजला जातो, त्यामुळे आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. साधारण पंधरा वीस मिनिटांनंतर बघा आपला रवा छान फुललेला आहे. आता आपण एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यात चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि त्याच्यानंतर इथे बघा मी अर्धा चम्मच इतका ओवा घेतलेला आहे. ओवा घातल्याने आपल्या आप्प्यांना खूप चांगली टेस्ट येते. त्याच्यानंतर दोन बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. अर्धा वाटी कोथिंबीर, एक मोठा टोमॅटो देखील बारीक चिरून घातलेला आहे. त्याच्यानंतर बंद गोबी देखील घातलेला आहे. तुम्ही ह्याच्यात तुमच्या आवडीनुसार भाज्या घालून घेऊ शकता.
आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे बनवताना आपल्याला बॅटर एकदम पातळ करायचा नाही. पातळ केल्याने आप्पे पात्रला आपले आप्पे चिटकू शकतात. बघा, या कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यात बेकिंग पावडर घालून घेणार आहोत. तुम्ही इनो देखील घालून घेऊ शकता किंवा आपला नॉर्मल खाण्याचा सोडा देखील घालून घेऊ शकता. इथे बघा, मी half table spoon baking powder घालून घेणार आहे. तुम्ही एक इनोचा सॅशे देखील घालून घेऊ शकता. त्याच्यानंतर हे बेकिंग पावडर ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा, मिक्स केल्यानंतर आपलं बॅटर थोडंसं हलकं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला छान बॅटर तयार झालेला आहे. आता इनो किंवा बेकिंग पावडर घातल्यानंतर आपल्याला बॅटर खूप वेळ ठेवायचं नाही, लगेच आपल्याला याचे आप्पे करून घ्यायचे आहे. आणि बघू शकता तुम्ही, रंगीबेरंगी असा आपला बॅटर तयार झालेला आहे. इथे मी नॉनस्टिकचा आप्पे पात्र घेतलेला आहे. नॉनस्टिकला थोडंच तेल लागतं, त्यामुळे मी थोडं थोडं तेल घालून घेत आहे. सगळीकडेने तेल घालून घेऊया आणि आप्पे पात्र आपण बघा चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण चम्मचच्या मदतीने बॅटर सोडून घेऊया. आधी आपल्याला कडेनी घालून घ्यायचं आहे, कारण एकदम आणि मधीच घातले ना तर आपले मधले आप्पे लवकर शिजतात आणि जळू शकतात. त्यामुळे कडेनी आधी बॅटर सोडून घ्यायचं आहे आणि नंतर मध्ये घालायचं आहे. बॅटर सोडताना आपल्याला फक्त एक एक चम्मचच घालायचा आहे, नंतर आपले आप्पे छान फुलले जातात. आता आपण हे झाकण झाकून साधारण दोन मिनिटाची वाफ काढून घेऊया. वाफवताना गॅस आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे आणि दोन मिनिटं वाफवून घेऊया. आणि दोन मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही, मस्त टम्म असे आपले आप्पे फुगलेले आहे. आता आपण हे पलटून घेऊया. आपले आप्पे बघा एकदम सोप्या पद्धतीने पलटलेले आहे. अजिबात आपले आप्पे आप्पे पात्राला चिटकलेले नाही. आता आपण सगळे आप्पे सेम पद्धतीने भाजून घेऊया. आता बघा, दुसरी बॅच घालून घेते. दुसरी बॅच घालताना मी तेल अजिबात वापरलेला नाही. आता सेम पद्धतीने मी सगळे आप्पे घालून घेतलेला आहे आणि झाकण झाकून साधारण दोन ते तीन मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे आप्पे वाफवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही, मस्त टम्म फुगलेले जाळीदार आप्पे आपले तयार झालेले आहे. आता आपण हे देखील पलटून घेऊया आणि दोन्ही बाजू आपल्याला चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीचे खरपूस किंवा मऊ असलेले जसे आप्पे आवडतात त्या पद्धतीने तुम्ही भाजून घेऊ शकता. आता आपण भाजून घेतलेले आप्पे काढून घेऊया. आपण घेतलेल्या साहित्यात साधारण वीस ते पंचवीस आप्पे तयार होतात. माझा आप्पे पात्र मोठा आहे, म्हणजे बारा खाण्यांचा होता, त्यामुळे दोन बॅचेसमध्ये मी हे करून घेतले. आणि बघा, अगदी जाळीदार मऊ लुसलुशीत आप्पे तयार झालेला आहे. एक आप्पे बघा तुम्हाला तोडून देखील दाखवते, याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की आपल्या आप्प्याला जाळी किती छान आलेली आहे. आप्पे खुसखुशीत मऊ लुसलुशीत तर तयार होतातच, पण त्याचसोबत खायला देखील खूप छान लागतात. तुम्ही हे आप्पे खोबरा चटणी, शेंगदाणा चटणी किंवा अगदी चटणी बनवायला सकाळच्या वेळेत वेळ नसेल तर टोमॅटो सॉस किंवा दहीबरोबर देखील खाल्लं ना तरी चवीला खूप छान लागतात. असे आप्पे बनवले ना तर लहान मुलांपासून वयोवृद्धांना देखील आवडेल. त्याचसोबत आपण याच्यात भरपूर भाज्या घातलेल्या आहे, त्यामुळे हे आप्पे पौष्टिक देखील आहे. तुम्ही मुलांना डब्यासाठी देऊ शकता किंवा घरी नाश्त्यासाठी देखील बनवू शकता. उन्हाळ्यात सगळ्यांना हलकं फुलकं नाश्ता करायला आवडतात. ह्यावेळी तुम्ही हे भरपूर भाज्या घातलेले मऊ लुसलुशीत अर्ध्या तासात बनवून तयार होणारे आप्पे घरी नक्की बनवून बघा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.